आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगांव रेल्वे स्टेशन नजीक मालगाडी रुळावरून घसरली, सुदैवाने जीवितहानी नाही. नांदगाव रेल्वे स्टेशनला लागून असलेल्या लोहमार्गावरून धावणारी मालगाडी चाळीसगाव ते नांदगावहून मनमाडच्या दिशेने जाणाऱ्या मालगाडीला नांदगावच्या उड्डाणपुलानजीक लोहमार्ग क्रॉस करताना मालगाडीच्या डब्याचे आठ चाके घसरली. आज सकाळी साधारण सात वाजून आठ मिनिटांनी ही घटना घडली असून सुदैवाने जीवितहानी झाली नाही. घटनेनंतर रेल्वे प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करत लोहमार्गावरील वाहतूक सुरळीत केली. या दरम्यान नांदगाव, मनमाड, भुसावळ, चाळीसगाव, इगतपुरी आदी ठिकाणी लोहमार्गावरील इतर मालगाड्या आणि एक्सप्रेस गाड्या खोळंबल्या होत्या. सुमारे सव्वा तास लोहमार्गावरील वाहतूक थांबली होती. रेल्वे प्रशासनाने याची दखल घेत तात्काळ मनमाड येथे अतिदक्षता यंत्रसामुग्री बोलावली. तसेच अनेक कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले आणि कडेकोट बंदोबस्त देखील देण्यात आलेला होता. त्यानंतर हे काम तात्काळ सुरळीत करण्यात आले. दरम्यान सदर मालगाडीचा शेवटचा डबा रुळावरून घसरल्याने तात्काळ तो डबा खुला करून इतर डबे इंजिनच्या सहाय्याने बाजूला काढण्यात आले. त्यानंतर काही वेळातच संपूर्ण यंत्रणा उभी राहून आणि लोहमार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.